पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं तुम्हाला माहिती आहे, नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सर्वीकडे सर्व महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. असंच आज आपण आलेलो आहोत अंजनगाव सुर्जी या शहरामध्ये. या शहरामध्ये सुद्धा नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाचं आणि नगरसेवक पदाचं निवडणुकीचं मतदान येणाऱ्या 2 तारखेला होणार आहे. त्या संदर्भात आज नगराध्यक्ष पदाचे ज्या उमेदवार आहेत स्नेहल डकरे यांनी त्यांचा जो प्रचार सभांचा जो दौरा आणि प्रचार कार्याचा जो कार्यक्रम संपूर्ण आपल्या अंजनगावमध्ये सुरू केलेला आहे. या संदर्भात आपण त्यांच्यासोबत, त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत अंजनगाव नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाच्या ज्या शिंदे सेनेकडून उमेदवार आहेत त्या स्वतः उपस्थित आहेत, स्नेहलताई डकरे. ताई, नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे?
सुरू आहे, चांगली सुरू आहे. आम्ही घरोघरी जाऊन प्रचार हे करून भेटी देत आहो आम्ही आणि चांगलं सुरू आहे, व्यवस्थित सुरू आहे सगळं.
या निवडणुकांमध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या पक्षासोबत यावेळेस युती केलेली आहे शिंदे सेने?
नाही नाही, कोणाच पक्षासोबत युती केलेली नाही आहे आम्ही.
काय प्रमुख मुद्दे काय राहणार आहेत अंजनगाव सुर्जी, जे तुम्ही नगर अध्यक्ष पदासाठी उमेदवार आहात? काय प्रमुख असे मुद्दे आहेत की जे अद्यापही आपल्या नगर परिषदेमध्ये पूर्ण झालेले नाही?
पूर्ण झालेले नाही, मूलभूत गरजाच महत्वाची आहेत, जे जसं रस्ते आहे, पाणी आहे, नाल्या आहेत आणि कुठे लेआउट्स नाही आहे. लेआउट्स न असल्यामुळे लोकांकडे PR card नाही आहे, स्ट्रीट लाईट्स नाही आहे. भरपूर म्हणजे असं जे मूलभूत गरजा आहे तेच त्याचाच अभाव दिसत आहे अंजनगावला. तर सगळ्यात पहिलं तर तेच आपण तेच कार्य करू आणि मग नंतर सौंदर्यीकरण वगैरे हे सगळं जे काही आहे याच्या जोर देऊ आम्ही.
तर या निवडणुकीच्या तुमच्या प्रचार सभेमध्ये काही राज्यातील मोठी नेते मंडळी येणार आहेत का?
हो, आमचा प्रयत्न सुरू आहे. बघू कसं कसं होते तर प्रयत्न सुरू आहे.
कोणाचं आव्हान तुमच्या पुढे या निवडणुकीमध्ये आहे, भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेस?
नाही, कोणतंच आव्हान नाही आमच्या पुढे. आम्ही सक्षम आहोत सर्व याच्यात. बोला बोला.
आम्ही सक्षम आहो. कोणताच आव्हान नाही. आम्ही बिलकुल 100% जिंकूनच येऊ.
कसा प्रतिसाद नागरिकांचा तुम्हाला मिळत आहे?
खूप छान प्रतिसाद मिळत आहे. खूप भरपूर प्रसन्नता आहे सगळीकडे. सगळं मस्त प्रतिसाद भेटत आहे आणि हा प्रतिसाद बिलकुल आम्हाला म्हणजे निवडूनच येऊ आम्ही 100% निवडून.
तर ह्या होत्या स्नेहलताई डकरे. बघूया काय होतं येणाऱ्या 2 तारखेला निवडणुकांमध्ये आणि 3 तारखेला येणाऱ्या निकालांमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.